सर्वप्रथम सगळ्या पॉलिसी होल्डरला माझा नमस्कार. माझा परिचय देण्याचं कामच नाही आहे, परंतु माझा शॉर्टकट परिचय देतो आणि मग सविस्तर माहिती सांगतो. माझं नाव आहे रामेश्वर खराबे, विमा प्रतिनिधी, L I C, Star Health आणि जनरल इन्शुरन्स कंपनी. सध्या मी चिखलीला राहत आहे जवळपास वीस वर्षापासून आणि या तिन्ही व्यवसायामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम चालू आहे. आपणास मला एक संदेश देण्याची इच्छा झाली म्हणून मी हा संदेश आपणास पाठवत आहे. मी सध्या चार दिवसाच्या फंक्शनसाठी हैदराबादला आलेलो आहे, कान्हा शांती वनम. सात तारखेला मी सकाळी चिखली येथे येणार आहे. परंतु ज्यावेळेस मी चिखलीवरून हैदराबादला आलो, इथे आल्यानंतर जे काही घडलं आहे त्या अनुषंगाने एक व्हिडिओ बनवून मी आपणास कळवण्याची इच्छा झाली म्हणून कळवत आहे. खूप वाईट संदेश आपणास मी सांगत आहे. दीपकजी वानखेडे माझे मित्र आणि मार्गदर्शक, आमच्या एरियामध्येच राहत होते. यांचं काल चार पाच दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झालेलं आहे. दीपकजी वानखेडे यांच्याबद्दल सांगायचं झालं तर न आत्तापर्यंत कोणाला टोचलेले, न तपलेले, न रुसलेले, न फुगलेले असा व्यक्ती जर कोणी मी माझ्या आयुष्यात पाहिला असेल तर ते म्हणजे आमचे दीपकजी वानखेडे. ते आपल्यात आज रोजी नाही आहेत. मी तुमच्याकडून आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाकडून त्यांना निशब्द भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो, अतिशय सांगताना दुःख होत आहे. खरं तर वानखेडे साहेब हे हार्टफुलनेस म्हणजे सहज मार्ग याच्यामध्ये खूप दिवसापासून जुळलेले आहेत आणि त्यांच्याकडे परमपूज्य दाजींनी त्यांना पुणा येथे एक जबाबदारी पण दिलेली आहे. ट्रीट टीचर म्हणून त्यांना एक जबाबदारी दिलेली आहे. ती जबाबदारी त्यांनी अतिशय खूप दिवसापासून चांगल्या प्रकारे पार पण पाडलेली आहे.
मागील महिन्यामध्ये मी आणि वानखेडे साहेब आणि इतर चिखलीतले अभ्यासी टीचर लोक आम्ही कान्हा शांतिवनमला सोबत तीन दिवस ग्लोबल स्पिरिच्युअलिटी म्हणून एक कन्वे हे होतं, कार्यक्रम होता, म्हणजेच जागतिक धर्मपरिषदेचा एक कार्यक्रम होता, ज्यामध्ये एक लाख अठ्ठावीस हजार लोकांची उपस्थिती होती. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळेजणे सोबत तीन दिवस होतो. चिखलीला वापस गेल्यानंतर काय नियतीने त्यांच्यावर घाला घातला की आज एक महिन्याच्या अंतरात ते आपल्यात राहिलेले नाही आहे. वानखेडे साहेब तसे तर मला वेळोवेळी खूप ठिकाणी भेटत होते, परंतु एक भेट आज बी त्यांची माझी जी भेट हो झालेली आहे ती खूप मला स्मरणात आहे. म्हणून त्या भेटीमध्ये जे काही झालं आहे ते तुम्हाला एक ऐकण्यासारखा विषय आहे, म्हणून मी आपणास शेअर करत आहे. एक हेअर सलूनमध्ये त्यांची आणि माझी भेट झाली आणि त्यांनी मला विचारलं, काय चालू आहे साहेब? मी त्यांना म्हणलं, जे मला जबाबदारी दिलेली आहे हेल्थ इन्शुरन्स वगैरे, त्या कामात मी अतिशय संयमाने शांततेने काम करत आहे. त्यांनी ते ऐकल्यानंतर विचारलं की माझ्यासाठी काही आहे का? म्या म्हणलं, तुमच्यासाठी आता मी काहीही करू शकत नाही, परंतु माझ्याकडे एक जबाबदारी म्हणून मी तुमच्या कपाटाची सुरक्षा करू शकतो. कारण ते नुकतेच रिटायर झाले होते त्यावेळेस. ते म्हणे, कपाटाची सुरक्षा म्हणजे काय? त्यांना मी सांगितलं, इन्शुरन्स वगैरे तुम्हाला मिळणार नाही, परंतु तुमच्याजवळ जे काही आज रोजी पै न पै जमा केलेलं आहे ते जे कपाटात आहे त्याचे बचतपत्र म्हणा, गोल्ड म्हणा, सिल्वर म्हणा किंवा नगदी कॅश म्हणा, याचा मी सांभाळ करू शकतो. तशी माझ्याकडे एक प्लॅनिंग करण्यासारखी योजना आहे. त्यांना दहा मिनिट मला तुम्ही द्या, मी तुमचे संपूर्ण कपाटाची सांभाळण्याची जबाबदारी घेतो. त्या विषयावर त्यांना मी चर्चा केली. जे बी तुमच्याजवळ आज आहे, आकड्यामध्येच सांगायचं झालं तर वीस लाख पंचवीस लाख असं जर आहे तर त्याच्यामधला जो इंटरेस्ट येईल, बँक इंटरेस्ट, त्या इंटरेस्टमधला एक टक्का, म्हणजे जर बँक आठ टक्के देत असेल तर सात टक्के तुम्ही घ्या, एक टक्का मला द्या. मी तुमचं आयुष्यभर त्या एफ डीचं, त्या ठेवीचं व्याज कधीच बंद पडणार नाही, त्याची गॅरंटी मी घेतो. तुमचे पंचवीस लाख रुपये आहेत, ते सांभाळण्याची जबाबदारी माझी. सात टक्के रिटर्न घ्या, आठ टक्क्याच्या ऐवजी एक टक्का मला द्या. म्हणजे मुद्दल कधी गायब होणार नाही आणि इंटरेस्ट बी कधी थांबणार नाही. परंतु जर हेच बचतपत्र आणि हेच इन्व्हेस्टमेंट तुम्ही म्हणत असाल की याच्यावर माझं नाव आहे, परंतु मला जिथपर्यंत समजते तिथपर्यंत मी समजतो की या एफ डीवर, या गोल्ड सिल्वरवर अजून एक जणाचं नाव आहे. ते म्हणे ते कोणते? तर मी त्यांना सांगितलं अजून एक नाव आहे, तो म्हणजे डॉक्टर, वकील आणि पोलीस स्टेशन.
परंतु पोलीस स्टेशन आणि वकील याचे तुम्हाला आता काहीही काम पडणार नाही. आपण सहज मार्गामध्ये जुडलेले लोक आहोत. न कधी आपण झगडे खेळणार, न कधी पोलीस स्टेशन जाणार, न ॲडव्होकेट संदर्भात कधी जाण्याचं काम पडणार नाही. परंतु एक डॉक्टर असं नाव आहे की त्यांना बी त्याचा नाईलाज असतो आणि नाईलाजाने त्यांच्यावर तुमच्यावर ट्रीटमेंट करत असताना खूप सारी राशी निघून जाऊ शकते, ज्याच्यामुळे तुमचा मूळ बॅलेन्स लो होऊन जाईल आणि येणारा जो इंटरेस्ट आहे हा स्टॉप होऊन जाईल. आणि कदाचित इतकं जाऊन तुम्ही जर दुरुस्त झालात पण पंचवीस लाख रुपये गेले, त्यावेळेस जे समाधान मिळायला पाहिजे ते दुरुस्त होऊनही समाधान मिळणार नाही आणि नॉमिनीसाठी आपण काहीही शिल्लक ठेवणार नाही. असं म्हणल्याच्या नंतर त्यांनी दोन तीन दिवस विचार केला आणि मला फोन लावला की चेक घेऊन जा मेडिक्लेमचा. चेक दिला आणि चार प्रीमियम जवळपास आम्ही आता भरलेले आहेत. चार वर्षानंतर त्यांना देवानी असा काही एक टाईम आणला की ज्याच्यामुळं त्यांना खूप सारा पैसा लागला. ठीक आहे, पैसा हा काही मोठा विषय नसतो, परंतु सगळंच काही पैसा आहे असं बी म्हणतात, म्हणून सांगायला लागलो की त्यांना जवळपास अकरा समथिंग लागलेले आहेत, अकरा लाख रुपये. तर पॉलिसी पाच लाखाची होती. पूर्ण चार वर्षात त्यांनी एकही क्लेम घेतला नाही, म्हणून तिला बोनस वगैरे सगळं मिळून ज्या काही त्याच्यात सुविधा निर्माण झाल्या होत्या चार वर्षानंतर त्यांना आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये आमच्या स्टार हेल्थ कंपनीने कॅशलेस अप्रुव्हल देऊन त्यांना त्यांचं रवाना केलेलं आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य हेच आहे की कुठल्याही भेटीसाठी आम्हाला आमच्यासोबत चर्चा करण्यासाठी टाळाटाळ करू नका, कारण हा जो विषय आहे हा वयानुसार आणि आपल्याला एखादा आजार झालेला नाही आतापर्यंत म्हणूनच तुम्हाला मिळतो. दुर्दैवानं त्यांच्या मुलाचा फोन आला पुण्याहून की आपल्या पॉलिसीची अमाऊंट संपलेली आहे, टॉपअप घेता येईल का? मी म्हणलं प्रसाद, आता टॉपअप घेता येत नसतंय, त्याला पण वेटिंग पिरियड असतात आणि पप्पाला तर टॉपअप कधीच मिळणार नाही, काहून की हिस्ट्री आली तर टॉपअप जो विमा रक्कम आहे ती वाढवता येत नाही आणि त्याला टॉपअप पण घेता येत नाही. म्हणूनच आपल्याला स्टार हेल्थ इन्शुरन्स घ्यायसाठी, मेडिक्लेम पॉलिसी घ्यायसाठी हेल्थ आणि वेल्थ या दोन्ही गोष्टीचं कॉम्बिनेशन जर असेल is equal to insurance convert होत असतो. म्हणूनच दोन गोष्टी आज आपल्याकडे जर आपल्या मनानं असं वाटत असेल की असतील तर तर निश्चित आपण हेल्थ इन्शुरन्स करून घ्यावा असा संदेश मला आपणास देण्याची इच्छा झाली. म्हणून मी एक मेडिटेशन हॉलमधून बाहेर निवांत लॉनमध्ये बसून हा व्हिडिओ बनवण्याचा विचार केला आहे.
<clears throat> तुम्हाला अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे की मी काल हैदराबादला असताना अजून एक हेल्थ इन्शुरन्स केला. त्याच्यामध्ये चार व्यक्ती होते, मिस्टर, मिसेस आणि दोन मुलं. तर त्यांना एक जणाला त्याच्यात इन्शुरन्स मिळाला नाही. त्यांना त्यांचे बाकीचे जे त्यांच्या नावाचे पैसे जे कटले असतील इन्शुरन्समध्ये ते त्यांना रिफंड मिळाले. तीन व्यक्तीला इन्शुरन्स कंटिन्यू मिळाला, कारण त्या लेडीजला थायरॉईडचा त्रास हा खूप मोठ्या प्रमाणात होता. डॉक्टरचे पेपर्स आम्ही घेतले, त्याच्यावर आमच्या स्टार हेल्थ कंपनीच्या डॉक्टरनं बघितलं, त्यांनी सांगितलं की आपण त्यांना इन्शुरन्स देऊ शकत नाही. आणि ते त्या लेडीजच्या मिस्टरनं पण ॲक्सेप्ट केलं, ठीक आहे म्हणे, मला बी असं वाटलं होतं म्हणे की मिळणार नाही, आमच्या तीन जणांचा कंटिन्यू करा म्हणे, आणि जर यांच्यासाठी वेगळं काही असेल तर सांगा. तर निश्चित मी आपणास जास्त वेळ घेत नाही, परंतु जे सांगण्याचा प्रयत्न केला ते आपण निश्चित ऐकून घ्या अशी माझी विनंती आहे. आणि शेवटपर्यंत माझा व्हिडिओ आपण बघितला याच्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभारी आहे. पुनश्च एकदा श्री दीपकजी वानखडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तसेच माझे मित्र विमा प्रतिनिधी काल संभाजी गोडवे म्हणून यांचं पण आजाराने निधन झालेलं आहे, त्यांना पण माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद. जर कधी आपल्याला वेळ मिळाला तर अजून मला माझ्याकडे एक विषय आहे, त्या विषयाबद्दल मी आपणास माहिती देऊ शकतो. एक सहज मार्ग म्हणून एक माझ्याकडे एक माध्यम आलेलं आहे, त्याला जॉईंट व्हायसाठी आपण कधीही मला फोन करून जॉईंट होऊ शकता. हे मी आपणास पुस्तक दाखवत आहे, सहज मार्ग. याचं कान्हा मेडिटेशन म्हणून एक, कान्हा शांतिवनम म्हणून एक प्लेस आहे हैदराबादमध्ये. खूप जबरदस्त ठिकाण आहे. अठराशे एकरचा हा परिसर आहे, ज्याच्यामध्ये एकशे सत्तर देशाहून अधिक लोक या मेडिटेशनला जुडलेले आहेत. खूप म्हणजे सांगण्यासारखा विषय आहे. सर्वच काही फोनवर आणि याच्यावर होणार नाही. एक गे बाय वन बाय वन मला मिळून आपण वन बाय वन भेटून माझ्याकडून माहिती घेऊ शकता आणि जॉईन होऊ शकता. धन्यवाद. जय गुरुदेव.